जय जगदीश्वरा महादेवा. माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या आधिपत्याखाली जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होत घातलेली आहे. तरी महादेवा, सर्व उमेदवार आणि सौभाग्यवती भरतशेठ गोगावले यांच्या पत्नी या ठिकाणी भगवंताच्या चरणी लीन होत आहेत. तर सर्व उमेदवार भरघोस मताने निवडून यावं आणि नंतरही दर्शनासाठी किल्ले रायगडावरती यावं ही जगदीश्वराच्या चरणी प्रार्थना करत हर हर.
मंत्री भरतशेठ यांच्या सौभाग्यवती सुषमाताई गोगावले यांच्या हस्ते किल्ले रायगडावर शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ. छत्रपतींच्या किल्ले रायगडावर जगदीश्वराला साकडं घालत केला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराचा शुभारंभ. महाड विधानसभा क्षेत्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रचाराचा किल्ले रायगडावर शुभारंभ. महाड विधानसभा क्षेत्रातील सर्वच्या सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य निवडून येतील, व्यक्त केला विश्वास. रायगड जिल्ह्यातील महाड विधानसभा क्षेत्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शिवसेना पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले रायगडावरून जगदीश्वराला श्रीफळ वाढवत राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या सुविद्य पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती सुषमाताई भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते जगदीश्वराला अभिषेक घालत आणि श्रीफळ वाढवत करण्यात आला. राज्याचे मंत्री शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले हे आपल्या राजकीय कारकिर्दीपासून प्रत्येक निवडणुकीमध्ये छत्रपतींना आणि जगदीश्वरांचा आशीर्वाद घेत सुरुवात करत असतात. त्यांच्या प्रत्येक निवडणुकीपूर्वी किल्ले रायगडावर येऊन जगदीश्वराला नतमस्तक होऊन छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात करत असतात. आज देखील आपल्या विधानसभा क्षेत्रातील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांना घेऊन मंत्री महोदय यांच्या सुविद्य पत्नी सुषमाताई गोगावले या किल्ले रायगडावर येऊन आपल्या सर्व शिलेदारांना घेऊन जगदीश्वराला नतमस्तक होऊन विजयाचा संकल्प केला आहे. नामदार भरतशेठ गोगावले हे महाराष्ट्राच्या राजकारणात व्यस्त असल्याने त्यांची जबाबदारी सुषमाताईंनी आपल्या खांद्यावर घेत सर्व उमेदवारांना घेऊन त्या किल्ले रायगडावर पोहोचल्या आणि जगदीश्वराला अभिषेक घालत सर्व उमेदवार जिंकून यावेत असे साकडे घातले आहे. त्यांच्यासोबत शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख अरुण चाळके, शिवसेना शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष विजयप्पा सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, महिला आघाडी जिल्हा प्रमुख निलिमाताई घोसाळकर, दक्षिण रायगड जिल्हा समन्वयक राजेश देशमुख, तालुका प्रमुख रवींद्र तरडे, तालुका संपर्क प्रमुख समीर अण्णा महामुनकर, महिला आघाडी तालुका प्रमुख प्रतिभा पवार, युवासेना महाड विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, युवासेना तालुका प्रमुख रोहिदास अंबावळे, माणगाव महिला आघाडी तालुका प्रमुख अरुणा वाघमारे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, जितेंद्र सावंत, निलेश ताटरे, शिवसेना पक्षाच्या बिरवाडी जिल्हा परिषद गणाच्या उमेदवार मंदा चेतन औकीरकर, युवा उद्योजक चेतन औकीरकर, दासगाव जिल्हा परिषद उमेदवार मनसूर ताज, वरण जिल्हा परिषद उमेदवार मनाली कालिजकर, विन्हेरे जिल्हा परिषद उमेदवार निलेश ताटरे, वरण पंचायत समिती उमेदवार नूतन मोरे यांच्यासह सर्वच पंचायत समिती उमेदवार आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज खरं म्हणजे महाड विधानसभा मतदारसंघाचे जिल्हा परिषदचे दहा आणि पंचायत समितीचे एकोणीस असे अधिकृत उमेदवारांना घेऊन आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आमच्या वहिनी सर्वांच्या सुषमाताई यांच्या उपस्थितीत आज सर्व उमेदवारांना घेऊन आम्ही गडावर आलो आहे. महाराजांचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी महाराजांचं दर्शन घेऊन प्रतिवर्षाप्रमाणे आमच्या निवडणुकीची सुरुवात खऱ्या अर्थाने जगदीश्वराला साकडे घालून आम्ही करतो. त्याप्रमाणे सगळ्या उमेदवारांना जगदीश्वरासमोर बसून जगदीश्वराकडनं आशीर्वाद मागून आमचे सर्वचे सर्व उमेदवार ह्या मतदारसंघातले विजय होतील अशा प्रकारची मागणी आम्ही वजरी जगदीश्वराकडे केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे महाड, पोलादपूर, माणगावच्या तिन्ही पंचायत समिती आणि सर्वच्या सर्व जिल्हा परिषद सदस्य आमचे शिवसेनेचे या धनुष्यबाणावर निवडून येतील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी वाटतो. कारण आमदार भरतशेठ गोगावले साहेबांनी या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने एक विकासाची गंगा सुरू आणलेली केलेली आहे. अशा वेळेला कुठल्याही मतदारसंघाला आम्हाला अडचण नाही, सर्वच्या सर्व सीट आमच्या शंभर टक्के निवडून येतील असा विश्वास आम्हाला या ठिकाणी देता येईल आपल्याला. आणि सर्वजण आजपासून फॉर्म भरतील, उद्यापासून कामाला सुरुवात करतील आणि पाच तारखेला मतदान झाल्यानंतर सात तारखेला विजयाचं घोषणा होईल, सगळे उमेदवार या ठिकाणी परत या ठिकाणी आशीर्वाद महाराजांचे घ्यायला येतील असा विश्वास या ठिकाणी मी देतो आपल्याला.
दर निवडणुकीला महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही जगदीश्वराला अभिषेक करून आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवडणुकीचा प्रचार सुरू करतो. सर्व उमेदवारांना या ठिकाणी आणतो आणि आज मंत्री महोदय या ठिकाणी नव्हते, त्याचं कारण जिल्ह्यामध्ये युतीच्या संदर्भात बोलणी सुरू आहेत, उमेदवारांचे निश्चिती करणं चालू आहे, त्यामुळं आज ते नव्हते. परंतु आमच्या वहिनी यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या ठिकाणी अभिषेक आणि महाराजांना नतमस्तक होऊन आम्ही आमच्या उमेदवारांचा प्रचाराचा, शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ आज केलेला आहे.
कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जाणार आहे?
निवडणुकीला दरवेळेप्रमाणे जशा पद्धतीनं जनतेचा पाठिंबा आम्हाला लाभलेला आहे तसाच या वेळेला सुद्धा जनतेचा पाठिंबा, जनतेचे आशीर्वाद आम्हाला मिळतील याची खात्री आहे. त्याचं कारण असं, माननीय नामदार साहेबांनी, गोगावले साहेबांनी जनतेमध्ये सातत्याने केलेली विकासाची कामं, जनतेमध्ये सातत्यानं ठेवलेला जनसंपर्क याचा फायदा निश्चितपणे आम्हाला या निवडणुकीला निवडणुकीमध्ये होईल आणि शंभर टक्के यश आम्हाला या निवडणुकीमध्ये महाड विधानसभा क्षेत्रामध्ये मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हर हर.